आज भारतीय जनता पक्ष अंबरनाथ नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे. अंबरनाथचा असा काही इतिहास आहे. अंबरनाथला भय आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्या उच्च शिक्षित आहेत आणि MBA आहे, CA आहेत. त्यामुळं त्या नक्कीच या जो काही भ्रष्टाचार आणि या नगरपालिकेमध्ये कामाची अनियमितता आणि जे काही विशेष सिस्टम आहे त्याच्यात बदलाव नक्कीच येईल. त्यांच्यामुळं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये या नगरपालिकेला कुठलाही नगराध्यक्ष एज्युकेटेड भेटला नाही आणि त्यामुळं या ठिकाणी जास्त अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्याचा वाव मिळाला. यापुढं सुद्धा असं होणार नाही अशी मी त्यांची खात्री देतो, कारण की त्यांनी सकाळी सांगितलं, खाऊंगी नाही खाने दूंगी नाही, हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. तर त्याप्रमाणे अंबरनाथमध्ये नक्कीच विकासाची गंगा वाहील, याच्यात काही कुठलंही दुमत नाही.